नमस्कार, मी Sadhana Shelke. पती सीमेवर असताना त्याची धर्मपत्नी विरहातही विरहाचा कसलाही गाजावाजा न करता प्रसंगाला सामोरी जाते, मनाची कशी समजूत काढते ते मी माझ्या ती रात्र होती सोबतीला या कवितेतून मांडले आहे. ती रात्र होती सोबतीला. मातृभूमीच्या रक्षणासाठी, मातृभूमीच्या रक्षणासाठी हाती घेतले बंदुकीला, तू तर होतास सीमेवरती गोळा बारूद सोबतीला. सियाचीनची युद्धभूमी, सियाचीनची युद्धभूमी उभा ठाकला निगराणीला, तिथे श्वासाशीच लढाई पर्वतरांगा सोबतीला. देशसेवेचे गारुडमणी, देशसेवेचे गारुडमणी सलाम त्या देशभक्तीला, बर्फाच्या त्या वाळवंटी हिंमत होती सोबतीला. पहाडावरती करता चढाई, पहाडावरती करता चढाई, बोजा बांधला पाठीला, जिवंत राहणे हीच लढाई, विश्वास होता सोबतीला. बर्फ झेलत अंगावरती, बर्फ झेलत अंगावरती, पाय रोवूनी कपारीला, मार्ग शोधत चालला, हिमालय होता सोबतीला. खडतर जीवन अग्निपथ, खडतर जीवन अग्निपथ, देशासाठी प्राण अर्पिला, सहचारिणी बनून तुझी मी हात तुझ्या हाती दिला. आठवण येता सख्या तुझी, आठवण येता सख्या तुझी, जीव आला काकुळतीला, विरहातही सखी बनूनी ती रात्र होती सोबतीला, ती रात्र होती सोबतीला, ती रात्र होती सोबतीला. धन्यवाद.